उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील घोडबंदर इथल्या गायमुख घाटातील रस्त्यांची पाहणी केली आहे. घोडबंदर रोडवरील कासारवडवली ते गायमुख इथं सुरू असलेल्या रस्त्यांच्या दुरुस्तीची कामं त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पाहणी केली आहे. तर शिंदेंनी यावेळी प्रशासनाला आवश्यक त्या सूचना देखील केल्या. यावेळी त्यांच्यासोबत प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
अचानकरित्या सरप्राईज पाहणी दौरा केलेला आहे, का सांगाल एकंदरीत?
नाही, एकंदरीत या रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेऊन मी एक बैठक देखील घेतली होती संबंधित लोकांची आणि या रस्त्यावर आता जो हा रस्ता पाहतो याचा बेसच खराब झालेला आहे, त्यामुळे ग्राउटिंग करून डीबीएम करून त्याच्यावर मास्टिक केल्यानंतर पूर्णपणे खड्डे होणार नाहीत आणि या ठिकाणचा पूर्ण जो पट्टा आहे हा स्टेज खड्डेमुक्त होईल आणि त्यामुळे वाहतूक कोंडी होणारी दूर होईल. आणि त्याचबरोबर साठ मीटरचा रस्ता देखील मंजूर आहे, त्याचा देखील डी पी आर आणि या सगळ्या गोष्टी प्रक्रिया केल्यानंतर तो एलिव्हेटेड रस्ता आहे, हे पूर्ण इथली ट्रॅफिक कमी होऊन जाईल आणि वाहतूक कोंडी दूर होईल, त्या दृष्टीने प्रशासन काम करत आहे.
भाई पाहिलं तर घोडबंदरकडून प्रवास करणारा मार्ग
आणि यामध्ये देखील आपण आला वेगवेगळ्या जिओ पॉलिमर आहे, त्यामध्ये सिक्स्टी हार्डनर आहे आणि त्याचबरोबर मास्टिक आहे, प्रिकास्टचे पॅनल आहेत. हे सगळं जिथं जिथं ज्या ज्या गोष्टी you use करता येतील त्या सर्व यूज करतो आम्ही आणि लोकांना वाहतुकीला रस्ते मोटरेबल कसे होतील ते पाहतो.
भाई ठाणेकरांना काय आव्हान असेल?
ठाणेकरांना काय, ठाणेकरांसाठीच हे करतोय आपण, ठाणेकरांसाठीच करतोय. आणि थोड्या या पावसाळ्यामध्ये तर नाही म्हटलं तर थोडं त्यांची गैरसोय होती आहे, पण त्यांनी देखील सहकार्य करावं कामासाठी या सगळ्या होणाऱ्या, आणि एकदा व्यवस्थित झाला रस्ता की पूर्णपणे त्यांची गैरसोय दूर होईल.
निश्चित पाहिलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे आहेत आज अचानकरित्या घोडबंदर मार्गावरील गायमुख घाटाची पाहणी जी आहे ते एकंदरीत केलेली आहे. आपण पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये घोडबंदर मार्गाचा जो वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे तो देखील सुटण्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. शुभम कोळी, झी मीडिया, ठाणे.